नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी Ksagar पब्लिकेशनतर्फे लेक्चर सिरीज इथं चालू आहे. लेक्चर सिरीजमध्ये आपण बुक रिव्ह्यू सिरीज पाहत आहोत. तर ही पुस्तकं राज्यसेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अतिशय उपयोगी आहे. तर आजचा आपला जो बुक रिव्ह्यू आहे तो आहे मानव भूगोल, जो की तुम्हाला पूर्व परीक्षेलाही विचारला जातो, मुख्यला पण विचारला जातो आणि ऑप्शनलमध्ये पण विचारला जातो. ठीक आहे, तर मानव भूगोलासाठी माजिद हुसेन सरांचं पुस्तक सगळेच विद्यार्थी वापरतात यू पी एस सीचे. आपण वापरत नव्हतो कारण मराठीमध्ये पुस्तक अवेलेबल नव्हतं. तर आता आपल्याला ही अडचण दूर झालेली आहे. मराठीमध्ये अनुवाद तुम्हाला मिळतो माजिद हुसेन सरांच्या पुस्तकाचा. तर याच पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आज आपण इथं घेणार आहोत. पुस्तक तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर मागवू शकता किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्टवर मागवू शकता किंवा परचेस करू शकता बुक हाऊसला जाऊन. ऑफिशियल वेबसाईटबद्दल मी तुम्हाला नेहमीच इन्फॉर्मेशन दिलेली आहे. एम पी एस सी सेक्शनमध्ये तुम्ही ऑप्शनल असेल, तुमचं जी एस पेपर्स असतील, त्याची पुस्तकं व्यवस्थित बघू शकता. ठीक आहे, ओके. तर आपण जे पुस्तक बघणार आहोत ते पुस्तक नक्की त्याच्यामधून कोणता पार्ट कव्हर होतोय ते आपण बघूया. तर हे जे पुस्तक आहे ह्युमन जिओग्राफी या इंग्रजी ग्रंथाचा मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे, जो की अतिशय उपयोगी असं पुस्तक आपल्याला हे ठरत आहे. ठीक आहे, ओके. चला बघा, मूळ लेखक आहेत माजिद हुसेन सर, मराठी अनुवाद केलेला आहे M V Bhagwat sir, Sanjeevani Sanjeev Nalawade sir, Irawati Nalawade madam, Shrikant Kshirsagar sir, Ksagar publication. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता याच्यामध्ये आपल्याला जो काही पार्ट कव्हर होतोय तो आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमचा सिलेबस बघितल्यानंतर लक्षात येऊन जाईल. ओके, चला याच्यामध्ये बघा इंडेक्स आपण बघतोय मानवी भूगोल, स्वरूप, व्याप्ती, विचारधारा आणि अभ्यास पद्धती. पहिला जो तुमचा टॉपिक आहे, पहिला टॉपिक कोणता आहे बघून घ्या. फर्स्ट तुमचा टॉपिक आहे मानवी भूगोल, स्वरूप, विचारधारा, अभ्यास पद्धती आणि व्याप्ती. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला मानवी भूगोलाच्या व्याख्या मिळतील आणि स्वरूप मिळेल. जसं की मी तुम्हाला बोलले की रिटर्न पॅटर्न आहे, तर सुरुवातीला तुम्हाला जो विषय आहे त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. जसं की मानव भूगोलाच्या व्याख्या सांगून मानव भूगोलाचं स्वरूप स्पष्ट करा, अशा प्रकारचा क्वेश्चन येऊ शकतो. मानवी भूगोल विरुद्ध मानवी परिस्थिती, दुसरा पॉईंट याच्यामध्ये दिलेला आहे मानवी भूगोल विरुद्ध मानवी परिस्थिती. तर व्याख्या सांगून मानवी भूगोल विरुद्ध मानवी परिस्थिती याच्यावरती पण एखादा क्वेश्चन बनू शकतो. मानवी भूगोलाची व्याप्ती आहे कुठंपर्यंत आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. स्पेशली याच्यावरती क्वेश्चन जास्त राहतात. मानवी भूगोलामधल्या ज्या विचारधारा आहेत, प्रत्यक्ष ज्ञानवाद किंवा तथ्यवाद असेल, हे आपल्यासाठी सगळं नवीन आहे, कारण प्रिलिमला आपण हा पार्ट करत नव्हतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मानवी भूगोलातील संख्यात्मक म्हणजे परिमाणात्मक क्रांती आहे, वर्तणूक किंवा व्यवहारवादी पर्यावरण आहे. हा सगळा पार्ट कशामध्ये येतो? हा सगळा पार्ट मानवी भूगोल स्वरूप, व्याप्ती, विचारधारा आणि अभ्यास पद्धतीमध्ये येतो. ठीक आहे, ओके. सेकंड टॉपिक तुमचा येतो इथं मानवाची उत्क्रांती आणि मानव वंश. याच्यामध्ये बघा मानवाची उत्क्रांती, मानवी वंश आणि वांशिक समूह स्पेशली याच्याबद्दल कंटेंट आहे आणि याच्यावरती पण क्वेश्चन बऱ्यापैकी विचारले जातात. ठीक आहे. तिसरा टॉपिक आहे तुमचा लोकसंख्या. लोकसंख्या टॉपिक आपण इकॉनॉमिक्समध्ये पण अभ्यासतो, जिओग्राफीमध्ये पण अभ्यासतो, फक्त वेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अभ्यासतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कृषी क्रांतीपूर्वीची लोकसंख्या दिलेली आहे, लोकसंख्येचं जागतिक वितरण दिलेलं आहे, लोकसंख्याविषयक काही संकल्पना आहेत, वय संरचना असेल, स्त्री पुरुष प्रमाण आहे, साक्षरता आहे, लोकसंख्या सिद्धांत आहे ज्याच्यावरती आपल्याला कायम क्वेश्चन विचारले जातात, जसं की माल्थसचा सिद्धांत आहे, पर्याप्त लोकसंख्या सिद्धांत कधी आपल्याला विचारला नाही पण इथून पुढे विचारला जाऊ शकतो. लोकसंख्याविषयक समस्या असतील, लोकसंख्याविषयक धोरणं आहेत, भारतीय लोकसंख्येची रूपरेषा आहे, म्हणजे हा पार्ट बऱ्यापैकी आपल्या ओळखीचा आहे. त्याच्यानंतर जन्म आणि मृत्यूदर, आता याच्यावरती डेफिनेशन आयोग विचारतोय, जनन दर, मृत्यूदर, माता मृत्यूदर, त्याच्यानंतर झिरो ते सहा वर्ष वयोगटातील लोकसंख्या असेल, भारताचं लोकसांख्यिकी संक्रमण असेल, हा सगळा पार्ट तुमचा याच्यामध्ये येतोय. पण याच्यामध्ये लक्षात घ्या मानव भूगोलाशी रिलेटेड खूप सारे मुद्दे कव्हर केलेले तुम्हाला दिसून येतील. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त प्रिलियमला क्वेश्चन विचारले जातात मानव भूगोलामधून मायग्रेशन टॉपिकवरती, म्हणजे स्थलांतर टॉपिकवरती. याच्यामध्ये स्थलांतर म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय स्थलांतर असेल, स्थलांतराचे सिद्धांत असतील, स्थलांतराचे प्रकार असतील, तर हा पार्ट तुमचा इथं कव्हर झालेला दिसून येतोय. याच्यामध्ये बघा, हां, तर स्थलांतराच्या प्रकारावरती राज्यसेवा पूर्वपरीक्षेला खूप वेळा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे संस्कृती, भाषा, धर्म व प्रथा यांची विविधता. ओके, याच्यामध्ये भाषा येतील, त्याच्यानंतर बोली येतील, प्रमुख भाषांचे क्षेत्रीय विवरण येईल, भाषांचा प्रसार आणि आकृतीबंध येईल, हिंद युरोपियन भाषांची वंश परंपरा येईल, जर्मेनिक परिवार येईल, लॅटिन भाषा परिवार येईल, बाल्टोस्लाविक भाषा येतील, हिंद इराणी भाषा येतील, इराणी भाषा समूह येईल, सिनो तिबेटी भाषा समूह आहे, सेमिटो हेमेटिक भाषा समूह आहे, त्याच्यानंतर आफ्रिकन भाषा समूह आहे, त्याच्यानंतर धर्म, धर्मांचं वर्गीकरण, धर्म आणि नैसर्गिक वैशिष्ट्ये, ख्रिश्चन धर्म आहे, इस्लाम आहे, त्याच्यानंतर बौद्ध धर्म, हिंदू धर्म, यहुदी धर्म, जनजातीय धर्म असेल, चीनी आणि जपानी धर्म आहे, रूढी आहेत, त्यांचे आहार, कपडे, अन्य वस्त्र, म्हणजे प्रत्येक जातींचं इथं आपल्याला संस्कृती, प्रथा, परंपरा अभ्यासायच्या आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जनजाती, औषधे असतील, लोककथा, परंपरा. तर हे इंडेक्स दिसताना छोटीशी दिसते पण याच्यामध्ये इन्फॉर्मेशन खूप जास्त असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर विकासाचे आकृतीबंध, याच्यामध्ये जर बघितलं तर विकास आहे, विषम आंतरराष्ट्रीय स्थिती असेल, विषम विकास आहे, त्याच्यानंतर केंद्रीय गाभा आणि परिघ प्रारूप आहे, रोस्टोचे विकास प्रारूप आहे, हे आपण इकॉनॉमिक्समध्ये पण अभ्यासतो. तर हा पण पार्ट तुम्हाला विकासाच्या आकृतीबंधामध्ये मानव भूगोलामध्ये येऊन जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर विकास समतोल प्रारूप. आता हे जे प्रारूप वगैरे तुम्हाला देतात की नाही, तर हे आपल्याला डिटेलमध्ये करावे लागतात, कारण इथं आपण अंदाजे काही लिहू शकतो का नाही. फॉर एक्झाम्पल तुम्हाला विकासाच्या समतोल विकासाच्या प्रारूपावरती क्वेश्चन आला, तुम्ही अंदाजे काही लिहू शकता का? नाही लिहू शकत. सो आपल्याला ही जी इन्फॉर्मेशन आहे ना, ही इन्फॉर्मेशन माहीतच असायला हवी. जगातील विकसित आणि विकसनशील प्रदेश आहेत, त्याच्यानंतर मानवी विकास आहे. ठीक आहे, मानवी विकासामध्ये शाश्वत विकासाची ध्येय सगळ्याच एक्झाममध्ये विचारतात, विविध जागतिक निर्देशके. पण इथं मी पुन्हा पुन्हा सांगते, मानव भूगोल पॉईंट ऑफ व्ह्यूनं थोडं वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर जगातील कृषी पद्धती, ओके, याच्यामध्ये मत्स्य उद्योग आणि जगातील मासेमारीचे महत्त्वाचे भाग तुम्हाला इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर याला मी स्टार्ट करते कारण याच्यावरती स्टार करते, याला याच्यावरती पण खूप सारे क्वेश्चन येतात. वसाहती, वसाहती म्हणजे काय, अस्थिर वसाहती म्हणजे काय, स्थिर ग्रामीण वसाहती, ग्रामीण वस्त्यांचे वर्गीकरण, ग्रामीण वस्त्यांची कार्य असतील, त्याच्यानंतर ग्रामीण वस्त्यांचा आकृतीबंध असेल, नागरी वस्त्या, नागरी वस्त्यांचे कार्यानुसार वर्गीकरण, नागरी वसाहत, नगराचं प्रविभाग असतील, त्याच्यानंतर नगर श्रेणी आहे, शहरांचं सामाजिक क्षेत्र आहे. हा सगळा जो पार्ट आहे हा सगळा पार्ट तुमचा इथं कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर दहावा टॉपिक आहे नागरीकरण. याच्यामध्ये नागरी वस्ती म्हणजे काय, इथं आपण फक्त वस्ती म्हणजे काय बघितलं, इथं नागरीकरणाचा उद्गम कसा झाला, विकास कसा झाला, नागरी लोकसंख्येमधली वाढ असेल, भारतातील नागरीकरण आणि नागरीकरणाचा कला आणि प्रमाण, हा जो पार्ट आहे हा पार्ट आपल्याला इथं करावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर खनिजे आणि उत्पादन, याच्यामध्ये ऊर्जा संसाधने आणि जागतिकीकरणाचा पार्ट कव्हर होतो. त्याच्यानंतर बारावा टॉपिक आहे पर्यावरणावर होणारे मानवाचे संघात. आता इथं जर बघितलं ना, इथं थोडंसं करंटचा पण तुम्हाला रोल द्यावा लागतो. करंटमध्ये जर काही अशा न्यूज वगैरे असतील तर त्याची जर एक्झाम्पल आपण दिले तर आपल्याला खूप चांगले मार्क्स मिळतात, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. तर हवामानाच्या परिवर्तनाची कारणं तुम्हाला इथं दिलेली आहेत. त्याच्यानंतर आदिम जमाती, आता याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर अन्न गोळा करणारे लोक, कांगो खोऱ्यातील पिग्मी लोक, तर हे आदिम जमातीबद्दल क्वेश्चन पूर्व परीक्षेला आलेले आहेत का? आलेले आहेत. तुम्ही क्वेश्चन पेपर काढून बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सेमांग आहे, सकाई, अंदमानी लोक, कलहारी वाळवंटातील सान किंवा बुमशेन असतील, ब्लॅक कफूट लोक असतील, पैऊट आहेत, आर्क्टिक प्रदेशातील जीवन एस्किमो आहेत, ऑस्ट्रेलियातील अबोरोजिन्स आहेत, युकागीर आहेत. हे कधी आपण वाचलेलं नसतं, कारण याच्यावरती इथंपर्यंत डीपमध्ये आपल्याला कधी विचारलेलं नसतं. ठीक आहे. त्याच्यानंतर भटके धनगर, गुरे चारणारी लोकं, अरबस्तानच्या वाळवंटातील बदाऊन लोकं, मध्य आशियातील किर्गिज, त्याच्यानंतर तुनुक्स असतील सायबेरियामधील रेनडियर पाळणारे, याकूत लोकं रेनडियर आणि घोडे पाळणारे, चुकची आणि कोरियाक लोक आहेत, सेमोएड आहेत, पूर्व आफ्रिकेतील मसाई आहेत, बोडो आहेत, ॲमेझॉन खोऱ्याच्या पश्चिमेला राहणारी लोकं, ओशनियन्स आहेत, बेटावरील शेतकरी, पूर्व सोलोमनमध्ये राहणारे शेतकरी, योरुबा आहेत, आफ्रिकेतील जंगलामध्ये फावड्याच्या साहाय्याने शेती करणारी लोकं. ठीक आहे. तर स्पेशली यांच्याबद्दल मानव भूगोलामध्ये अभ्यासावं लागतं. त्याच्यानंतर आफ्रिकेतील स्थानिक म्हणजे जे मूळ निवासी आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला अभ्यासावं लागतं. आशिया खंडामधले स्थानिक किंवा मूळ निवासी असतील, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधले निवासी असतील, युरेशियामधील स्थानिक लोकं असतील, उत्तर अमेरिकेतली स्थानिक लोकं असतील, दक्षिण अमेरिका, भारतातील प्रमुख अनुसूचित जमाती, भारतातील शिकारी जमाती, जमातींचं आर्थिक निकषानुसार वर्गीकरण असेल, सहावी अनुसूची, भारतातील भिल्ल लोक, गुंड सॉरी गोंड, जम्मू काश्मीरमधील गुज्जर आणि बकरवाल असतील, ईशान्य भारतातील नागा. तर ऑल ओव्हर जगामधले सगळे जे जाती वगैरे आहेत ना, यांच्याबद्दल आपल्याला मानव भूगोलामध्ये अभ्यासावं लागतं. नॉमिनल माहिती तुम्हाला कुठेही मिळून जाईल, पण जे क्वेश्चन ॲन्सर रायटिंगसाठी तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी आहे ना, ती अशा ऑथेंटिक बुकमधूनच तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं टोटल आपल्याला तीनशे तीस, एक मिनिट थांबा, ओके बघा, तर टोटल दहा अकरा टॉपिकचं, तेरा टॉपिकचं हे पुस्तक आहे मानव भूगोल, आणि आपल्या एक्झामसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं आहे. तर बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये जिओग्राफीमध्ये हे पुस्तक खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता याच्याशी रिलेटेड जे ॲन्सर रायटिंगचे सेशन आहेत ते पण आपले होऊन जातील. पुस्तकासोबतच ॲन्सर रायटिंग तुम्ही स्टार्ट करा. यू पी एस सी पूर्वपरीक्षेचे प्रश्न तुम्ही बघा आणि त्या प्रश्नांची उत्तरं या पुस्तकामधून कंटेंट घेऊन तुम्ही लिहायला स्टार्ट करू शकता. तर बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये भेटूया पुढच्या पुस्तकासह. Good day, take care.